काही अशी फळं असतात जी फक्त सीझनमध्येच मिळतात. जर ही सीझनमध्ये मिळणाऱ्या फळाचा आपल्याला वर्षभर आनंद घ्यायचा असेल, त्यांची वर्षभर चव चाखायची असेल, त्यासाठी काय करता येईल, चला तर बघू. इथे मी दोन पिकलेले मीडियम साईजचे आंबे घेतलेले आहे. स्वच्छ धुवून आंबे घेतलेले आहे आणि त्याला अशी काप करून घेत आहे. बघा, तुम्ही तुमच्या कुठल्याही पद्धतीने काप करू शकता. मी ते चाकूनी काप करून घेते आणि त्यातला सगळा गर बाहेर काढून घेणार आहे. दोन्ही आंबे इथे कापून घेतले आणि त्याच्या फोडी करून घेतल्या. आता आपल्याला ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आणि त्याचा ज्यूस बनवून घ्यायचा. इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. बिना पाण्याचा आपल्याला हा आंब्याचा रस करून घ्यायचा आहे. बघा, आता मी मिक्सरमध्ये ते फिरवून घेतलं आहे आणि अजिबात पाण्याचा वापर न करता अशा प्रकारे आंब्याचा ज्यूस काढून घेतला आहे. हा इथे मोजून घेते मी, दीड वाटी माझा इथे आंब्याचा रस निघालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. इथे आपल्याला मोजून घ्यायची आहे. जितका आपल्याला रस होता आंब्याचा, दीड वाटी रस होता, त्यामध्ये मी एक वाटी साखर घातले आणि अर्धा निंबू पिळून घेते. इथे आपल्याला निंबाचा वापर करायचा आहे, कारण एक त्याला निंबामुळे टँगीनेस तर येईल, शिवाय साखर क्रिस्टलाइज होण्यासाठीही मदत होईल. आता घातला आहे त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मीठ. इथे मीठ आणि साखर घातल्यावर आंब्याचा रस जास्त फिरवून घ्यायचा नाही, फक्त थोडंसं साखर आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका ताटामध्ये मी हा सगळा आंब्याचा रस असा पसरवून घेते. आपल्याला इथे ताटामध्ये याचा पातळ असा लेअर द्यायचा आहे, म्हणजे ते सुकायला लवकर मदत होईल, पटकन ते सुकून येईल. जर जास्त जाड थर दिला तर तो सुकायला वेळ लागेल. बघा, दुसऱ्याही ताटामध्ये मी असाच आंब्याचा रस पसरवून घेत आहे आणि तोही वाळायला ठेवणार आहे. आपल्याला हे उन्हात नाही वाळू घालायचं आहे, घरातच फॅन खाली वाळू घालायचं आहे. आता घेणार आहे कलिंगड. कलिंगडसुद्धा फक्त उन्हाळ्यातच मिळतो. आता त्याचाही आपल्याला वर्षभरासाठी आनंद कसा घ्यायचा आहे, चला तर बघू. मी आता इथे अर्ध कलिंगड घेतला आहे. कलिंगड शक्यतो गोड आणि लाल घ्यायचा. त्यातल्या बिया काढून घेते आहे. बघा, चाकूच्या साहाय्याने मी सगळ्या बिया काढून घेत आहे. सगळ्या कलिंगडाच्या बिया काढून त्याच्या फोडी करून घेतल्या आणि आता हे सुद्धा मिक्सरला फिरवून घेत आहे. आपल्याला कलिंगडाचा सुद्धा ते ज्यूस करून घ्यायचा आहे. आता मिक्सरचं पॉट घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये या सगळ्या कलिंगडाच्या फोडी टाकून त्याचा ज्यूस मी काढून घेतला आहे. आपल्याला हा ज्यूस गाळून घ्यायचा आहे. आता तुम्ही कुठल्याही प्रकारे गाळून घेऊ शकता, कापड घ्या किंवा कुठलीही गाळण घ्या. इथे मी पीठ गाळणी घेतली आहे आणि त्याच्यामध्ये कलिंगडाचा काढलेला सगळा ज्यूस गाळून घेत आहे. मिक्सरला पटकन याचा ज्यूस निघतो, फारसा वेळ लागत नाही. बघा, चमच्यानी मी हा सगळा ज्यूस गाळून घेतला आहे. याचा लाल बुंद असा कलर झाला आहे, कारण कलिंगड खूप छान पिकलेलं होतं. आता माझा इथे दोन वाटी कलिंगडाचा ज्यूस निघालेला आहे.
आणि आपल्याला साखरसुद्धा त्याच वाटीने मोजून घ्यायची आहे. इथे कलिंगड खूप गोड असल्यामुळे साखरेचं प्रमाण जास्त मला लागलेलं नाही. बघा, मी इथे एक वाटी आणि आणखी अर्धी वाटी साखर घेत आहे आणि ते आपल्याला कलिंगडाच्या ज्यूसमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
मी दीड वाटी साखर
साखर इथे टाकलेली आहे आणि त्याच्यात परत घेतला आहे अर्धा निंबू. निंबूचा रस आपल्याला या कलिंगडाच्या ज्यूसमध्ये साखर जी आपण टाकली होती त्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. परत इथे टँगीनेस आणि साखर जी आपण टाकली ती क्रिस्टलाइज होण्यासाठी निंबाचा इथे आपल्याला फायदा होणार आहे. अर्धा चमच मी मीठ टाकून घेतलं. ज्यूसमध्ये साखर, मीठ आणि निंबू टाकल्यावर जास्त ढवळत बसायचं नाही, लगेच ताटामध्ये ते पसरवून घ्यायचं. मी इथे दोन ताटं वापरले आहे आणि त्याच्यामध्ये सगळा कलिंगडाचा ज्यूस टाकून घेतला आहे. आता आपल्याला हे चारही ताटं उन्हात नाही तर आतमध्ये घरामध्ये फॅनखाली सुकवून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे मी हे ताटं सुकवायला ठेवत आहे. याला आपल्याला दोन दिवस किंवा जास्त जास्त तीन दिवस लागू शकतो. माझा बघा पहिल्या दिवशी कलिंगडाचा ज्यूस पातळ असल्यामुळे तो सोकलेला नाही, त्याला वेळ लागत आहे, पण आंब्याचा रस घट्ट होता त्यामुळे तो सोकून आला. दुसऱ्या दिवशी बघा आंब्याचा रस असा आता आपल्याला करून घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे पसरून घ्यायचा, म्हणजे तो लवकर सुकून येईल, ज्याला जास्त वेळ लागणार नाही. मी दोन्ही ताटातला आंब्याचा ज्यूस अशा प्रकारे काढून घेतला. आता कलिंगडाचा ज्यूससुद्धा आपल्याला आंब्याच्या ज्यूसप्रमाणेच असा काढून घ्यायचा आहे. हाही दुसऱ्या दिवशी इतका सोकत आलेला. आता तोही आपल्याला पसरवून घ्यायचा आणि म्हणजे पटकन सुकेल यासाठी असं खालीवर करून घ्यायचा आहे. आता तिसऱ्या दिवशी बघा हा इतका कडक झालेला आहे. आता तुम्ही कोवळ्या उन्हातसुद्धा हे ठेवू शकता, परंतु जास्त कडक उन्हात वाळू द्यायचा नाही आहे. बघा, मी हाताने चेक करते, इथे हा भरपूर प्रमाणात सुकत आलेला आहे. ते
आणि फायनली चौथ्या दिवशी कलिंगडाचा ज्यूस पूर्णपणे वाळलेला आहे. आता आपल्याला त्याला मिक्सरमधून काढून त्याची बारीक पूड करून घ्यायची आहे. बघा, इथे कलिंगडाचा ज्यूस पूर्णपणे सुकल्याशिवाय आपल्याला मिक्सरमध्ये काढायचा नाही. जर तो ओला राहिला तर पावडरमध्ये मॉइश्चर तयार होईल, त्यामुळे पूर्णपणे सुकू देऊन मी मिक्सरमध्ये काढून घेतला आहे. बघा, आता आपल्याला त्याची कशी पूड करायची आहे, खूप बारीक पूड करून घ्यायची आहे. तुम्हाला दाखवते मिक्सरमध्ये. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण बारीक पूड करून घ्यायची आहे आणि मग नंतरच आपल्याला ती एका भांड्यात काढून घ्यायची आहे. मी दोन्ही ताटातला कलिंगडाचा ज्यूस जो सोकला होता तो असाच मिक्सरमध्ये बारीक काढून घेतला आणि तो एका पॉटमध्ये काढून घेतला आहे. बघा, आता आपल्याला याचं प्रीमिक्स तयार करायचा आहे. इथे आपण कलिंगडाचं प्रीमिक्स तयार करणार आहोत, जे फ्रीजशिवाय वर्षभर टिकेल. आता माझा झाला आहे पूर्ण कलिंगडाच्या ज्यूसचा प्रीमिक्स तयार करून. आता आता हे प्रीमिक्स स्टोअर कसं करायचं तर कुठल्याही एअरटाईट कंटेनरमध्ये आपण त्याला स्टोअर करून फ्रीजच्या बाहेर वर्षभर ठेवू शकतो. आता मी हे एका स्वच्छ आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून घेतलं आहे. आता आपल्याला आंब्याचा सुद्धा जो ज्यूस आपण वाळवून घेतला होता त्याचाही आपल्याला प्रीमिक्स तयार करून घ्यायचा आहे. दोन्ही ताटातला ज्यूस मी एकत्र करून घेते आणि त्यालासुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. मिक्सरमध्ये आपल्याला याचीही अगदी बारीक पूड करून घ्यायची, जशी आपण कलिंगडाच्या ज्यूसची बारीक पूड करून घेतली ती तशीच आता आपल्याला आंब्याच्या ज्यूसची सुद्धा बारीक पूड घ्या करून घ्यायची, अगदी बारीक पूड करून घ्यायची, जेणेकरून ती आपल्याला सरबत करताना पाण्यामध्ये लवकर मिक्स होईल. बघा अशा प्रकारे मी आंब्याचा ज्यूसचा सुद्धा प्रीमिक्स अगदी बारीक करून घेतला आणि तोही एका भांड्यात काढून घेते. दोन्ही भांड्यातला मी आंब्याचा ज्यूसचं प्रीमिक्स तयार करून घेतला आहे आणि ते सुद्धा कलिंगडाच्या ज्यूसप्रमाणेच आपल्याला कुठल्याही एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून घ्यायचं आहे. मी इथे हे सुद्धा स्टोअर करून घेतलेलं आहे.
अशा प्रकारे हे स्टोअर करून वर्षभर तुम्ही सीझन
सीझनमध्ये मिळणाऱ्या फळाचा आनंद घेऊ शकता. आता आपण याचा ज्यूस कसा तयार करायचा ते बघणार आहोत. मी दोन चम्मच इथे कलिंगडाचं प्रीमिक्स घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये घालते अगदी थंडगार फ्रीजमधलं पाणी. तुम्ही माठातलं सुद्धा पाणी वापरू शकता. मी इथे पाणी वापरलं आहे आणि आता मग त्यामध्ये आपल्याला आणखी ॲड करायचं आहे. काय ॲड करायचं बघा, मी इथे अगदी फ्रेश पुदिन्याचे पाणी टाकून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये परत आपल्याला टाकायचं आहे काळं मीठ. मी ते फक्त थोडंसं काळं मीठ वापरलं आहे आणि सगळं प्रीमिक्स आणि पुदिना काळं मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा वर्षभरात तुम्ही कधीही असं प्रीमिक्स पासून सरबत तयार करून सीझनमध्ये मिळणाऱ्या कलिंगडाचा आनंद घेऊ शकता. आता यामध्ये आपण कुठलंही केमिकल नाही वापरलं आहे, कुठलाही कलर नाही वापरला आहे, फक्त नॅचरल कलिंगडापासून आपण हे प्रीमिक्स तयार करून त्यापासून सरबत करून घेतलं आहे. आता तुम्ही वर्षभरात कधीही अशा प्रकारे प्रीमिक्सचं सरबत तयार करून कुठल्याही फळांचा आनंद घेऊ शकता. मी ते फक्त आंबा आणि कलिंगडाचं सरबत प्रीमिक्स करून दाखवलं आहे. तुम्ही कुठल्याही फळाचं अगदी याचप्रमाणे प्रीमिक्स तयार करून वर्षभर त्याचा आनंद घेऊ शकता. बघा इथे मी आंब्याच्या प्रीमिक्सचं सुद्धा सरबत तयार केला आणि त्यामध्ये सुद्धा टाकते अर्धा चम्मच काळं मीठ आणि हेही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. नॅचरली जे आपण आंब्याचा सरबत बनवतो अगदी तसंच हे प्रीमिक्सपासून सरबताची चव लागते. आता तुम्ही वर्षभरात कधीही याचा आनंद घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये पाहुणे आल्यावर लगेच असं प्रीमिक्सपासून सरबत तयार करून त्यांनाही याचा आनंद घेऊ देऊ शकता. बघा आंब्याचा प्रीमिक्सचा हा आनंद वर्षभर कधीही तुम्ही घ्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला हे प्रीमिक्स कसं वाटलं ते नक्की सांगा. वर्षभर तुम्ही सीझनमध्ये मिळणाऱ्या फळांचा आनंद जरूर घ्या. व्हिडिओ.